नमस्कार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. सकाळी सकाळी अर्ली मॉर्निंग जातोय शेतामध्ये. चला तर आता वेलवर्गीय भाजीपाला आपण लावणार आहोत. चला तर ती सीड ट्रीटमेंट करूया आणि तेही ऑर्गॅनिक पद्धतीने. सीड आहेत पहा. जी बबली चवळी आहे ह्याच्यात एकशे सोळा जवळपास बिया निघाले. आता एकशे सोळा सतरा पॉकेट लावणार आहोत. लागवड करताय आणि तणामध्ये करताय, असं कोणी करत नाही, पण ऑर्गॅनिक करत असल्यामुळे आपण तण पण असंच ठेवलं. आणि इकडे तिकडे जे दिसतंय तूर आहे आपली. कारले लावत आहे आपण आता पूर्ण पण लावलं. आता जेवूया. टरबुजामध्ये मी हे टाकलं, काय म्हणतात ते, कांद्याचं बी, प्रेरणाचा कांदा टाकलाय आपण इकडे. बऱ्यापैकी काकडी, दोडके, कारले आणि कद्दू पण लावले. आता चला तर ऑर्गॅनिक पद्धतीने आपण शेती करूया. जवळपास सकाळपासून कामाला भिडलो होतो. पाच जवळपास साडेपाच वाजत आहे. आता सर्व कामं आटपून निघूया घराकडे. आता माऊलीच्या इकडं फेरफटका मारूया. तिकडे एक किस्सा झाला. ते जे दिसत आहे समोर मिरची, गलतीनं तणनाशक फवारण्यात आलं आणि हे असं झालं पूर्ण खेळखंडोबा. आणि इकडली पा इकडली अगदी फ्रेश आहे आणि इकडली तुम्हाला झूम करून थोडं दाखवण्याचा प्रयत्न करतो. अगदी वाट लागली. माणूस सक्सेसफुल असताना काही ना काही नक्कीच प्रॉब्लेम येतात. आणि आता एक नंबर आहे ह्याची क्वालिटी, शायनिंग म्हणजे अप्रतिम, अप्रतिम म्हणजे पैसा देऊन जाणारी मिरची आहे सध्या. पण थोडंसं तिकडे एक मायक्रो प्रॉब्लेम झाला झाला आता इथे बसलो मित्रमंडळीसोबत. इथे मस्तपैकी थंडी असल्यामुळं शेक. चला मित्र हो, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.